कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून एकोणीसशे एकोणऐंशी पासून खूप प्रयत्न सुरू आहेत. अनेक कमिट्या स्थापन झाल्या, पण पोलीस दल वाढवणे ही उपाययोजना सोडून इतर रचनेत कोणताही बदल केला गेला नाही. आज महाराष्ट्राला आणि एकूणच आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघाला भयमुक्त आणि सुरक्षित बनवायचं असेल तर सध्याच्या परिस्थितीमध्ये मूलभूत असे बदल करण्याची गरज आहे. अठराशे एकसष्ट सालच्या कायद्यानुसारच आजही आपली पोलीस यंत्रणा काम करते आहे. त्यामुळेच कायदा आणि सुव्यवस्थेबाबत मनसे तसेच मनसेचे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांची काय भूमिका आहे ते समजून घेऊ. आपल्या राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेसाठी प्रत्येक गोष्टीसाठी विशेष न्यायालय असण्यावर भर दिला जाईल, जसे की कौटुंबिक न्यायालय किंवा कामगार न्यायालय, तसेच विद्यापीठ न्यायालय, वाहतूक न्यायालय. या देश पातळीवरील सुधारणा आहेत हे आम्हाला मान्य आहे, पण तसं करावं असा आमचा आग्रह असेल. पोलिसांचे वेतन तसेच सोयी सवलती यात विशेष असे बदल घडवावे लागतील. त्यांच्यासाठी स्वतंत्र घरे तर आहेतच, पण विशेष इस्पितळ, पोलीस ठाण्याला लागूनच व्यायामशाळा या देखील आमच्या योजनेत आहेत. राज्यातील प्रत्येक वाहनाला जी पी एस प्रणाली असावी, जेणेकरून सुरक्षा आणि देखरेख सोयीस्कर होऊन गैरप्रकार थांबतील. म्हणूनच G P S number plate आम्ही सर्व वाहनांना एका वर्षातच बसवू. कायदा संग्रह निर्मिती, ज्यात सर्व कायदे आणि नियमांचा एकत्रित संग्रह करून राज्यस्तरावरील सर्व कायदे आणि इतर राज्याच्या कायद्यातील फरक त्यात विशेष केलेला असेल. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांची स्वतंत्र पोलीस दले असावीत, कारण भंडारा, गडचिरोली यासारख्या जिल्ह्याचे मुख्यालय मुंबई असणे ही गोष्ट व्यवस्थापन आणि प्रशासनाच्या दृष्टीने कठीण बाब आहे. म्हणूनच भयमुक्त आणि सुरक्षित राधानगरी निर्मितीसाठी कायदा सुव्यवस्थेचा अभ्यास असणारे आपले युवराज रामचंद्र येडुरे यांनाच रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.